महाराष्ट्रात दिवसेंदिवस गुन्हेगारीचे प्रमाण वाढत आहे. राजकारणाचे गुन्हेगारीकरण हा लोकशाहीसाठी चिंतेचा विषय बनला आहे. लोकप्रतिनिधींची प्रोफाईल चेक केली तर त्यांच्यावर कुठल्या ना कुठल्या केसेस चालूच असतात. अगदी बलात्कारापासून ते मर्डरपर्यंत अशा विविध केसेस लोकप्रतिनिधीवर आपल्याला असलेल्या दिसतील. नक्कीच याला काही अपवाद देखील आहेत. महाराष्ट्राचे माजी गृहमंत्री, राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अनिल देशमुख यांच्यावर झालेल्या अचानक हल्ल्याने राज्यातील राजकारण तापले आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी हा भीषण आणि जीवघेणा हल्ला एका माजी गृहमंत्र्यावर झाल्याने कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. जेथे एक माजी गृहमंत्री सुरक्षित नाही तेथे सामान्य जनतेचे काय हाल असतील तेही निवडणुकीची आचारसंहिता लागू असतानाच याचा अंदाज आपण लावू शकतो. मागील एक ते दीड वर्षामध्ये विविध आंदोलनामुळे सामाजिक व राजकीय परिस्थिती ढवळून निघाली आहे. निवडणुका शांत आणि सुरक्षित वातावरणात पार पडल्या पाहिजेत, पण मतदार दोन दिवसावर येऊन ठेपले असता असा हल्ला होणे भारतीय लोकशाहीसाठी चिंतेचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी मतदान होणार आहे. यापूर्वी झालेल्या निवडणुका साधारणतः तीन ते चार टप्प्यामध्ये होत होत्या, पण निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या तारखानुसार महाराष्ट्रात वीस नोव्हेंबर या एकाच दिवशी राज्यातील सर्व विधानसभेच्या जागेंसाठी मतदान होणार आहे. माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांच्यावर झालेल्या भीषण हल्ल्यात त्यांच्या डोक्याला मोठी जखम झाली आहे. अनिल देशमुख हे काटोलकडे जात असताना बेल फाट्याजवळ अज्ञात व्यक्तींनी हा हल्ला केला असल्याचे सांगितले जात आहे. त्यांच्या डोक्यातून खूपच रक्तस्राव होत होता. अनिल देशमुख यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले आहे की हा हल्ला भाजपच्या लोकांकडून केला गेला आहे. यावर राज्यातील अनेक नेत्यांनी यावर संताप देखील व्यक्त केला आहे. महाराष्ट्र एक सुसंस्कृत राज्य म्हणून देशभरामध्ये ओळखले जाते. शरदचंद्र पवार यांनी प्रकरणाकडे लक्ष देत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजप नेते यांच्यावर जोरदार टीका केली आहे. यापूर्वी दर्यापूर मतदारसंघामध्ये नवनीत राणा यांच्याही सभेमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ घातला गेला. नवनीत राणा यांच्या अंगावर खुर्च्या फेकण्यात आल्या होत्या, पण त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात असलेल्या सुरक्षा रक्षकांनी त्या अडवल्या होत्या. काल रात्री कळमनुरी मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर दिलीप मस्के यांच्यावर सुद्धा जीवघेणा हल्ला झाला आहे. त्यामध्ये ते गंभीर जखमी झाले असून उपचारासाठी त्यांना नांदेड येथे हलवण्यात आले आहे. ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके कंधार लोहा मतदारसंघात एका उमेदवाराच्या प्रचारासाठी आले असता त्यांच्या गाडीवर अशाच प्रकारे हल्ला झाला होता. राज्यातील या सर्व घडामोडी पाहिले असता महाराष्ट्राचा बिहार व्हायला जास्त वेळ लागणार नाही.
असंच वाटत आहे. असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या निवडणूक प्रक्रियेवर लक्ष ठेवणाऱ्या स्वयंसेवी संस्थेने केलेल्या पाहणीत लोकसभा आणि राज्य विधानसभामध्ये गुन्हेगारी असलेले उमेदवार निवडून येण्याचे प्रमाण प्रत्येक निवडणुकीत वाढतच असल्याचे आढळून आले आहे. राजकारणाचे गुन्हेगारीकरण थांबवण्यासाठी एक कायदा करावा अशी सूचना सर्वोच्च न्यायालयाने एकदा केल्या होत्या, परंतु पुढे त्याचे काय झाले माहीत नाही. गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीला पक्षाने तिकीट देऊ नये असा निवडणूक आयोगाने युक्तिवाद सुप्रीम कोर्टात केला होता, पण तो न्यायालयाने मान्य केला नाही. पण निवडणूक आयोगाने उमेदवारावर असलेल्या गुन्ह्यांचे सर्व तपशील अर्ज भरताना देणे बंधनकारक केले आहे. त्यामुळे उमेदवार निवडून देताना मतदारांना त्यांची सर्व पार्श्वभूमी लक्षात येईल. देशातील जागृत नागरिकांनी आणि लोकशाही प्रेमी मतदारांनी आपल्या मताचा अधिकार बजावून अशा पार्श्वभूमीच्या उमेदवारांना आळा घातला पाहिजे. हे वेळीच रोखले नाही तर याचे गंभीर परिणाम येणाऱ्या काळात आपल्याला मोजावे लागतील. येणाऱ्या वीस नोव्हेंबरला राज्यातील जास्तीत जास्त मतदारांनी सुशिक्षित आणि सुसंस्कृत अशा उमेदवाराला मतदान देऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावावा आणि आपल्या आजूबाजूच्या लोकांनाही मतदान करण्यासाठी प्रेरित करावे. जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीला गुन्हेगारांच्या तावडीतून आपापल्या परीने वाचवण्याचा नक्कीच प्रयत्न करू. थांबूया या ठिकाणी, भेटूया पुढच्या वेळेस फक्त आपल्या चावडीवर. तुम्ही जर अजूनही आपल्या चावडीला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या वेळी, तोपर्यंत धन्यवाद.